नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. बघा, अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था भरती 2025 अंतर्गत 1300+ जागांची भरती या ठिकाणी निघालेली आहे. आणि मग त्या भरतीकरता किती पदे आहेत, कोणती पदे आहेत, त्यासाठी पात्रता काय आहे आणि वयोमर्यादा काय आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. याकरता आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल, सरळ सेवेचा अभ्यास करत असाल तर एक बॅच आहे, सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती 2025 या नावाने ही बॅच आहे. बघा, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. जो काही कॉमन सिलेबस आहे, मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हा कॉमन सिलेबस डिझाईन केलेला आहे तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच फक्त विद्यार्थ्यांच्या हिताकरता फक्त 999 रुपयाला आपण देऊ केलेली आहे. या संधीचा फायदा घ्या. ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि जर काय अडचणी असतील तर 8530121002 या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. बघा, आता जी काय भरती आहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ती भरती, त्यामध्ये कोणती पदे आहेत लक्षात घ्या. ग्रुप बी आणि ग्रुप सी ची ही पदभरती आहे. यामध्ये assistant dietitian, assistant admin officer, data entry operator, junior admin assistant, निम्नश्रेणी लिपिक आणि असिस्टंट इंजिनियर आणि इतर पदे सुद्धा या ठिकाणी आहेत. अशी 1300+ 1300 पेक्षा जास्त पदांची भरती या ठिकाणी ही निघालेली आहे. मग शैक्षणिक पात्रता काय आहे? फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला 10वी 12वी झालेली असावी, ITI झालेला असावा. आता तुम्ही म्हणता की हे सगळे एकासाठी काय वेगवेगळ्या पदांसाठी ही वेगवेगळी पात्रता या ठिकाणी आहे. पदवीधर झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा संधी आहे. पदव्युत्तर झालेला जर असेल त्यांच्यासाठी सुद्धा ही संधी आहे. त्यानंतर BSc, MSc, MSW, engineering आणि पदवी, इंजिनिअरिंगमध्ये पदवी जर मिळवलेली असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही संधी आहे. ती बघणार आहोत कोणत्या पदासाठी काय आहे. बघा, आता वयाची अट जी आहे, वयाची अट लक्षात ठेवा, 2 डिसेंबर तारीख लक्षात असू द्या, 2 डिसेंबर 2025 रोजी. बघा तुमचं वय, बघा जे काय वय आहे ते कास्टनुसार 25, 27, 30, 35, 40, 45, ते पण तुम्हाला सांगतो. कोणाला 45 असेल ते पण ओपनसाठी असेल 25, नंतर इतर कास्टसाठी 30, 35, 40 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. आता हे अनुभवावरून इथपर्यंत हे वय या ठिकाणी दिलेलं आहे. आता जर तुम्ही OBC असाल तर तुम्हाला 3 वर्षे वयामध्ये सूट आहे. ओपनसाठी 25 आहे, OBC साठी 27 असेल. त्यानंतर बघा SC ST साठी 30 ते 35 पर्यंत असेल बघा, आणि SC ST साठी 5 वर्ष सूट दिलेली आहे.
जनरलची जी काय फी आहे, जनरल आणि OBC साठी 3000 रुपये फी आहे. किती? 3000. SC ST EWS साठी फक्त 2400 रुपये फी आहे. आणि PWD जर असेल विद्यार्थी त्या वर्गातून असेल तर फी नाही. मग आता विद्यार्थी मित्रांनो, महत्वाच्या तारखा लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बघा 2 डिसेंबर. 2 डिसेंबर ही ऑनलाईन अर्ज करण्याची संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. 2 डिसेंबर पर्यंत तुमच्याकडे 20-22 दिवस अजून शिल्लक आहेत. परीक्षा आहे 22 ते 24 डिसेंबर 2025 या 2 दिवशी तुमची लगेच परीक्षा या ठिकाणी डिसेंबरमध्ये आयोजित केलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण बघूया कोणती पदे आहेत कोणती नाही. बघा, ही कॉमन रिक्रुटमेंट एक्झामिनेशन आहे बघा, आणि यामध्ये त्यांनी या ठिकाणी सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. ऍप्लिकेशन फॉर्म 8 तारखेपासून चालू झालेले आहेत. बघा, date of status application, application to appear examination 8/12/2025. 14 तारखेपासून तुम्हाला या ठिकाणी ॲडव्हर्टाईज उपलब्ध झाली. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला महत्वाची तारखा जे सांगितली ती 14 आणि लास्ट डेट आहे 2 तारीख. बघा, तुमची CBT admit card सुद्धा तुमची त्या अगोदर परीक्षेच्या तुम्हाला उपलब्ध होतील 2-4 दिवस अगोदर. लक्षात ठेवा, 22 आणि 24 तारखेला या ठिकाणी तुमची डेट असणार आहे CBT जी काय तुमची एक्झाम होईल ती. कंटेंट काय असणार आहे त्या सुद्धा या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत, तुमचा सिलेबस वगैरे सगळ्या गोष्टी. ओके, वेबसाईट वगैरे ऍड्रेस सुद्धा त्यांनी या ठिकाणी कुठे कुठे तुम्हाला जॉब करायचा आहे या सगळ्या गोष्टी या PDF मध्ये दिलेल्या आहेत. ही PDF तुम्हाला या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. वेबसाईट कोणती आहे ती सुद्धा बघा, aiimsrishikesh.education.in ह्यावरती ती वेबसाईट तुम्हाला उपलब्ध आहे. बघा, तुम्हाला अर्ज दाखल करण्यासाठी त्यांची वेबसाईट बघा, वेबसाईट तुम्हाला दिसते का बघा, AIIMSE बघा aiimsexam.ac.in ह्या वेबसाईटवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचे आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे काय पोस्ट आहेत त्या पोस्ट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आहेत. आता एज तुम्हाला वयोमर्यादा जी आहे तर बघा SC ST साठी 5 वर्षाची शिथिलता दिलेली आहे, OBC साठी 3 वर्षाची शिथिलता दिली, PWD साठी 10 वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी शिथिलता देण्यात येत आहे, एक्स आर्मी मॅन साठी 3 वर्षाची शिथिलता या ठिकाणी दिलेली आहे. आता सगळ्यात महत्वाचं, सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिल एम्प्लॉय जर असेल तर 5 वर्षाची तुम्हाला शिथिलता या ठिकाणी देण्यात येत आहे.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढे बघणार आहोत की जी काय तुम्हाला डेट, परीक्षेची डेट पण तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा, तुम्हाला फी सांगितल्याप्रमाणे OBC साठी 3000 रुपये, SC ST साठी 2400 रुपये फी या ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहे. ॲडमिट कार्ड सुद्धा तुम्हाला आता 22-24 तारखेला एक्झाम असल्यामुळं 7 दिवस अगोदर तुमचे ॲडमिट कार्ड या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. बघा, ॲडमिट कार्ड तुम्हाला कळेल 7 दिवस अगोदर आपल्याला notify advance issue admit card, पण एक्झामच्या 3 दिवस अगोदर तुम्हाला ते मिळणार आहे. पण 7 दिवस अगोदर तुम्हाला सेंटर समजेल कोणत्या ठिकाणी सेंटर आलेलं आहे ते. 3 दिवस अगोदर तुमचे ॲडमिट कार्ड ओपन तुम्हाला उपलब्ध होईल. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी पद आहेत. असिस्टंट तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे पदे आहेत. बघा, पद त्याचे जे काय सिलेबस आहे तो सिलेबस सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. स्किल टेस्ट होणार आहे काही ठिकाणी, काही पोस्टची स्किल टेस्ट सुद्धा या ठिकाणी होणार आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने ही PDF तुम्हाला उपलब्ध होईल, त्यांच्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन बघू शकता. ही जाहिरात PDF सुद्धा खूप मोठी दिलेली आहे. बघा, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तुम्ही त्या ठिकाणी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तुमच्या क्वालिफिकेशननुसार ती PDF बघा आणि त्या पदाला तुम्ही अर्ज करा. या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.